नागपूर येथील अधिवेशन संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमामध्ये नागपूर येथील विकास कामांना गती मिळणार, तसेच नागपूरच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वचन दिले, ते पूर्ण करणार. यावेळेस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या कालावधीमधील झालेल्या रस्त्यांचं भूमिपूजन तसेच नागपूरच्या विकास कामांना पूर्ण मदत केली जाईल. यावेळेस मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला उपस्थिती देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या रेल्वे, रस्ते विकास कामांकडे लक्ष देणार, कुठलंही काम अपूर्ण राहणार नाही, अशी ग्वाही आज त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
नागपूर शहर आणि नागपूर जिल्हा इथले ग्रोथ सेंटर्स याची मोबिलिटीची संपूर्ण व्यवस्था या प्लॅनच्या माध्यमातून होणार आहे. या प्लॅनचे काही भाग आहेत ज्याच्यामध्ये मिसिंग लिंक्स जे आहेत त्याचे इम्प्रुव्हमेंट करणं, काही ठिकाणी रस्ते मोठे करणं, काही नवीन रस्ते निर्माण करणं, रिंग्स तयार करणं, फ्लायओव्हर्स तयार करणं, आपल्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम करता व्यवस्था तयार करणं, ट्रॅफिक सिग्नल्सचं इंटिग्रेशन करणं, फुटपाथचं निर्माण करणं, फुटपाथवर सायकल लेन्स निर्माण करणं, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी करून पुढच्या 30 वर्षातलं जे नागपूर असणार आहे त्या नागपूरमध्ये कशा प्रकारे ग्रोथ होते आहे, त्याच्याकरता लोकांच्या मोबिलिटी करता काय काय आवश्यक असणार आहे, असा खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन या ठिकाणी तयार झालेला आहे. तर हा प्लॅन जनतेकरता त्या ठिकाणी खुला केला जाईल, त्यांचे सजेशन्स घेतले जातील, त्यानंतर हा प्लॅन मंजूर करण्यात येईल आणि मंजूर करताना मग याचं एक फायनान्शियल मॉडेल आम्ही तयार करू की ज्याच्यामध्ये तीन फेजेसमध्ये, हा काही 5 वर्षात इम्प्लिमेंट होणारा प्लॅन नाहीये, हा तीन फेजेसमध्ये प्लॅन इम्प्लिमेंट होईल. त्यातलं फर्स्ट फेज हा 5 वर्षामध्ये आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे आणि मग नागपूर आणि जे नागपूर मेट्रोपॉलिटन रिजन आहे किंवा जिल्ह्याचा जो भाग आहे या सगळ्याचा एकात्मिक विकास या मोबिलिटी प्लॅनच्या माध्यमातून केला जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.